दक्षिण मुंबई मुंबईतील सर्वाधिक हाय प्रोफाईल एरिया. मुस्लिम, मराठी, गुजराती असा बहुल भाग असलेला मतदारसंघ एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. मात्र गेल्या दोन टर्मपासून शिवसेनेच्या ताब्यात आहे. आता याच जागी दक्षिण मुंबईतून भाजप मनसेच्या बाळा नांदगावकरांना रिंगणात उतरवणार आहे. यासाठीच राज ठाकरे दिल्ली दौऱ्यावर गेलेत. मात्र राहुल नार्वेकर, मंगलप्रभात लोढा यासारखे तगडे उमेदवार असूनही भाजप मनसेला दक्षिण मुंबईची लोकसभेची जागा का सोडतीये, यामागचं राजकारण काय, पुढील काही मिनिटात जाणून घेऊया. ठाकरे गटाचे अरविंद सावंत हे मोदी लाटेत जिंकून आले असा आरोप काँग्रेस सोडताना मिलिंद देवरा यांनी केला होता. अशातच दक्षिण मुंबईतून भाजपचे राहुल नार्वेकर आणि मंगलप्रभात लोढा हे देखील दक्षिण मुंबईतून तिकीट मिळावं यासाठी कामाला लागलेत. मात्र भाजपने मुंबईतील दोन उमेदवारांच्या नावांचा सस्पेन्स हा कायम ठेवलाय. जर फोर्टी फाय प्लस मिशन गाठायचं असेल तर नो रिस्क फॅक्टर आजमावत भाजपने फुल प्रूफ प्लॅनिंग केली आहे. राज ठाकरेंचे निकटवर्तीय मानले जाणारे तसेच माजी गृहराज्यमंत्री बाळा नांदगावकर यांनी दोन हजार चौदा साली दक्षिण मुंबईत निवडणूक लढवली आणि नांदगावकर तिसऱ्या नंबरवर आले होते. तर माझगावमधूनही सलग तीन वेळा ते आमदार म्हणून निवडून आलेत. तर दोन हजार एकोणीसमध्ये मनसेच्या तिकिटावर शिवडी मतदारसंघातून चौथ्यांदा त्यांनी आमदारकी मिळवली. दक्षिण मुंबईसाठी बाळा नांदगावकर यांना बळ देण्याचं काम भाजप करणार आहे. यासाठी मुंबईसारख्या भागात ठाकरे या नावाचा करिश्मा सोबत ठेवणं भाजपसाठी फायदेशीर आहे. मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर हे तिकिटासाठी इच्छुक असल्याने अंतर्गत वाद नको म्हणून मनसेला जागा सोडण्याचा विचार भाजप करतेय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.